नमस्कार मैत्रिणींनो, मी मधुरा. आपण आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपी करून पाहत असतो, त्यात व्हेजच्या किंवा नॉनव्हेजच्या असो. एक महत्त्वाचा घटक आपण वापरत असतो तो म्हणजे काळं तिखट. मग हे काळं तिखट कसं बनवायचं, नवीन ज्या नवशिकाऊ किंवा नवीन लग्न झालेल्या मुलींना एक साध्या सोप्या पद्धतीत स्टेप बाय स्टेप त्यांना सोपं जाईल अशा पद्धतीत मी ही रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे पहा, मिरची निवडण्यापासून ते काळं तिखट डंक्यावरून करून आणल्यापर्यंत काय काय करायचं आणि कसं कसं करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. हे हा व्हिडिओ खूप मोठा होईल, पण हा शेवटपर्यंत पहा, कारण खूप महत्त्वाच्या टिप्स मी या याच्यामध्ये देणार आहे की कोणता मसाला आधी भाजायचा, कोणता मसाला नंतर भाजायचा, हे कसं प्रमाण घ्यायचं ते सगळं सांगणार आहे. सुरुवातीला मिरच्या ह्या तिखट घेण्यासाठी लवंगी मिरची निवडायची, ज्यात मिरचीमध्ये बिया जास्त आहेत, लहान मिरच्या आहेत आणि ती खाऊन पाहायची तेव्हा कळतं की तिखट मिरची आहे. आता मी मसाले घेतलेले आहे. एका किलोला प्र सर्व म जे खडे मसाले आहेत ते एक तोळा एक तोळा घ्यायचं, पाव किलो खोबरं घ्यायचं आहे, पाव किलो जिरे, हे सर्व एक एक तोळा घ्यायचं आहे. पंचवीस ग्रॅम पन्नास ग्रॅम असं प्रमाण आहे. अर्धा किलो कांदा घेतलेला आहे उभा चिरून, मग दोन तीन दिवस मी छान वाळून घेतलेला आहे. आणि हे सर्व खडे मसाले हे आहेत, पंचवीस ग्रॅम असं प्रमाण घ्यायचं. इथं मी आता अर्धा किलो धने घेतलेले आहेत. धने हे छान निवडून ते घेतलेले आहेत मी, म्हणजे त्याच्यात काय खडे ते आहेत का पाकडून ते असं व्यवस्थित घेतलेले आहेत. धने पहिल्यांदा बिना तेल वापरताच छान असे भाजून घ्यायचे. आपल्याला लक्षात येतं भाजल्यानंतर किंवा वास पण धने असे छान भाजून घ्यायचे, थोडासा कलर चेंज होतो असं आपल्याला लक्षात येतो. आणि ते काढून घेते मी. आता अर्धा किलो धने भाजून झालेले आहेत. आता मी जे बिना तेलाचं भाजून घ्यायचं ते मी भाजून आधी घेते. आता मी खसखस घेतलेले, पण पन्नास ग्रॅम मी खसखस घेतलेले. खसखस पण असे छान लाल भाजून घ्यायचे, जरा लक्ष द्यायचं कारण लगेच लाल व्हायला, कारण कढई गरम झालेली असते त्याच्यामुळे. आणि खसखस प्रत्येक मसाल्याचं एक त्या मसाल्याची एक वेगळीच खासियत असते. खसखसमुळे भाजीला छान कलर येतो, तेल सुटतं खसखसीमुळे. आता मी इथे मिरे घेतलेले आहेत, ते पण एक चमचा तेलात मी छान असं भाजून घेणार आहे. कुठलाच मसाला जास्त भाजायचा नाही, उगं थोडंसं भाजलं म्हणून भाजल्यास थोडंसं हलवून घ्यायचं. जे जे कच्चा मसाला मसाला हा जास्त दिवस राहायचा नाही, त्याला कीड ते लागेल म्हणून उगं थोडंसं आपल्याला तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. आता मी ना नाकेश्वर घेतलेले, असं प्रत्येक मसाला आपल्याला थोडं थोडंसं तेल टाकून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी कमी तेलात जे आहेत ते मी भाजून घेणार आहे, तुम्हाला दाखवतेच आहे. आणि जास्त तेलाचे कोणते मसाले भाजायचे जास्त तेलात तेही तुम्हाला पुढे दाखवते आहे. आता सुरुवातीला पहिल्यांदा कमी तेलातले आणि थोडं थोडं भाजून घ्यायचे असे मसालेच मी तुम्हाला दाखवून घेते आहे. आता वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावे आहेत, जसं की बघा घाटी मसाला, मालवण भागात मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला असं म्हटलं जातं आणि त्या त्या नावाने ते ओळखले जात. तसंच आमच्या भागात सोलापुरी भागात काळं तिखट, काळा मसाला असं म्हणलं जातं. सोलापुरी भागात जास्त तिखट खातात, त्यामुळे लवंगी मिरची, गावरान मिरचीपासून हे काळं तिखट केलं जातं. तर्रीदार, झणझणीत, चमचमीत भाज्या करण्यासाठी हे तिखट केलं जातं. नॉनव्हेज खाताना तर घाम येतो, इतकं म्हणजे तिखट असतं. आता हे प्रमाणे खूप तिखट वाटेल तुम्हाला, पण तुम्ही ते तुमच्या कमी जास्त प्रमाणात तुम्ही भाजीत टाकू शकता. पण शक्यतो मी जसं सांगितलं तसं मिरच्या निवडून आणि मसाला जो खडी मसाले ते कसे करायचे ते प्रमाण सांगितले ते तसं करा तुम्ही. आणि फक्त भाजी करताना तुम्ही त्याचं तिखट टाकायचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बघा मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही करा. जास्तीत जास्त टिकण्यासाठी, आळीजाळी न लागण्यासाठी मी छान पद्धतीत तुम्हाला सांगितले आणि त्याची काळजी कशी घ्यायची हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. आणि कोणता मसाला आधी भाजायचा नंतर भाजायचा हे तुम्हाला आता सांगतच आहे की हे थोडं थोडं तेलात भाजायचं आणि जास्त भाजायचे तेलामध्ये जे भाजायचे आहेत किंवा तळायचे आहेत ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता आता थोडं मोठ्या विलायची जी आहे मसाला विलायची त्याला थोडंसं तेल जास्त लागणार, कारण ते पूर्ण फुलू द्यायची असते. जर ती नाही जास्त फुलली किंवा थोड्याच तेलात आपण केलं तर ती फुटली जात नाही मसाल्यात, तसेच म्हणजे काळ्या तिखटात तशीच राहते. आता थोडं तेल घेऊन मी तमालपत्र पण भाजून घेते. तमालपत्राला पण जास्त तेल ला घ्यायचं नाही आणि कढई पण खूप गरम झालेली असते, त्यामुळे पटकन हलवत राहायचं की जेणेकरून ते जास्त करपू नये किंवा लाल होऊ नये. हे कसं कच्चा मसाला आपल्याला त्याने आळीजाळी लागेल म्हणून थोडंसं आपल्याला ओबडधोबड भाजून तळून घ्यायचं असतं मसाला, की जेणेकरून त्याची छान चव पण लागावी भाजल्यामुळे. अशा प्रकारे तमालपत्र पण आपण आता भाजून घेत आहे. स्टेप बाय स्टेप तुम्ही करत जावा असंच ज्याप्रमाणे मी सांगितलं आहे त्याप्रमाणे. आता मी जिरे घेतलेले आहेत आणि जिरेला पण थोडंसंच तेल घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. चार पाच चमचे असं घ्या, बास होते. तेवढ्याच तेलामध्ये छान तळून घ्यायचा किंवा भाजून घ्यायचा, जेणेकरून थोडंसं ते लाल होईल असं भाजून घ्यायचे जिरे. पहा, आता तुम्हाला लक्षात आलं असेल की थोडेसे लाल झालेले आहेत, असे भाजून घ्यायचे. आता हे दगडी फूल पण घेतलेले, स्वच्छ करून घ्यायचं. दगडी फुलामध्ये थोडेसे असे झाडाचे साल ते असते, ती निवडून घ्यायची. म्हणजे पहा, आता मसाला जर आणला की नाही आपण, तर तो प्रत्येक मसाला आदल्या दिवशी सर्व स्वच्छ करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस आपण करायला जाऊ त्यावेळेस पटकन घेता येईल घेता येईल आणि लगेच भाजता येईल. आणि ज्या दिवशी करायचं आहे त्या दिवशी सर्व मसाले आधी ताटात काढून घ्यायचे, म्हणजे आपल्याला गडबड होत नाही. व्यवस्थित छान छान एक एक करून आपण भाजून तळून घेऊ शकतो. अशा प्रकारे केले की गडबड होत नाही. आता हे चक्रीफूल घेतलेले आहे. चक्रीफूल पण थोडंसंच भाजलं म्हणून भाजलं असं भाजून घ्यायचा. कुठलाच खडा मसाला जास्त तळायचा नाही किंवा लाल होईपर्यंत करपू द्यायचा नाही. थोडंसंच ओबडधोबड आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं, ते पण असं कमी गॅस करून छान भाजून घ्यायचं. आता सुंठ घेतलेले आहे. सुंठाला जास्त तेल घ्यायचं, कारण तेही छान असं तळू द्यायचं. सुंठ किंवा हळकुंड ह्याला जास्त तेल लागतं, कारण ते पूर्ण फुलल्याशिवाय आपल्याला ते टाकता येत नाही. जर आपण न फुलता जर आपण किंवा जास्त न तळता जर टाकलं तर ते बारीक होत नाही डंक्यामध्ये, त्याचे तुकडे तसेच राहतात काळ्या तिखटात. आणि मग ते पूर्ण तिखटाची आपल्याला तिखट ज्यावेळेस आपण भाजी करू ते त्यावेळेस आपल्याला ते दाताखाली येणार किंवा मग ते पूर्ण तिखटाचं चव जाते. त्याच्यामुळे पूर्ण फुलू द्यायचे. आता तुमच्या लक्षात येईल की ते फुलल्यानंतर असं मोठे झालेले आहेत, त्यावेळेस आपण हे काढून घ्यायचे. पहा, फुललेले दिसायला लागले तर आता हे आपण काढून घेऊया. हे जरा जास्त तेलातच आपल्याला तळून घ्यायचं असतं. छान फुललेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. एका मोठ्या ताटामध्ये सर्व मी मसाले काढून घेत आहे. पहा, असं सर्व काढून घेते. आता मी हळकुंड टाकलेलं आहे. हळकुंडाला पण जास्तच तेल लागतं, कारण तेही छान फुलावं लागतं, हे लक्षात ठेवायचं. मी ज्या स्टेप बाय स्टेप सांगते आहे त्याप्रमाणे तुम्ही करा, तरच छान मसाला होईल. आता हे हळकुंड पण छान फुलू द्यायचं. त्या फुलल्या थोडे थोडे फुलायला चालू झालेलं आहे आणि छान फुलले की काढून घ्यायचे हळकुंडसुद्धा. पहा, फुलल्या फुलले चांगले. त्याच्यावर असे थोडेसे असे फुटकुळ्या फुटकुळ्या आले आहेत आणि कलर पण चेंज झालेला आहे. आता मी कांद्याला भरपूर तेल लागतं, कांदा तळून घेते. आता मी अर्धा किलो कांदा घेतलेला आहे. अर्धा किलोच्या वर जास्त घ्यायचा नाही, कारण काय होतं आहे जास्त ती आपण कांदा जर वापरला तर एकतर का तिखटाला जाळी लागते किंवा तिखट गोड होतं. कांदा पण जास्त टाकला तर पहा भाज्यासुद्धा आपल्याला गो असं गोड गुळचट गुळचट लागतात. त्यामुळे कांद्याचं प्रमाण पण कमीच करायचं. मी हा अर्धा किलो पण कांदा नाही टाकलेला आहे, मी चिरताना चिरून घेतलेला आहे, पण तळून पाहिला तर खूप व्हायला लागला, मग मी त्यातला कमी घेतला आणि दिवाळीत मी ज्यावेळेस चिवडा केला होता त्याच्यात मी टाकलेला आहे. आता थोडंसं अजून टाकून घेते मी कांदा आणि लाल होईपर्यंत छान तळून घ्यायचा. कच्चा काढायचा नाही कांदा, कारण कांद्याला अळी जाळी लागते कांद्यामुळे, त्याच्यामुळे तिखट करताना कांदा खोबरं हे छान तळून घ्यायचं लाल होईपर्यंत. आता कांदा झाल्यानंतर मी आता खोबरं मी घेते. खोबरं मी हे मोठाड खिसणीने खिसून घेतलेले आहे आणि ऊन देऊन वाळून घेतलेलं आहे. हे मी पाव किलो मी खोबरं घेतलेलं आहे एका किलोच्या मिरचीसाठी आणि मोठ्या किसणीने खिसून वाळून घेतलेलं आहे. आता हे थोडं थोडं दोन ह्याच्यात दोन भागात मी हे तळून घेणार आहे. खोबऱ्याला पण जास्त तेल टाकायचं की ते लाल होईपर्यंत तळलं जावं आणि सतत हलवत राहायचं, नाहीतर करपलं जातं, खोबरं पटकन लाल होतं आणि काही पांढरं राहतं, म्हणून सतत हलवत राहिले की एकसारखं सर्वच खोबरं खिसलं जातं आणि तळलं जातं. आणि काय करायचं, मोठ्या खिसणीने खिसलं म्हणजे लहान मोठी राहत नाही तर की लहान खोबरं असेल तर ते पटकन लाल होतं किंवा करपतं, त्यामुळे एकसारखं मोठ्या खिसणीने खिसलं की सर्व छान तळलं जातं. पहा आता सर्व मसाला माझा तळून झालेला आहे, एकदम छान असा मसालाही झाला. आता मी शहाजिरी भाजून घेत नाही किंवा तळून पण घेत नाही, मी धन्यामध्ये तसंच टाकलेलं आहे. आता मिरची म मिरची मी तळण्यासाठी बाहेर घेऊन आलेले गॅस, आतमध्ये खूप ठसका उठतो म्हणून. आणि मिरची भाजताना एक लक्षात ठेवायचं मैत्रिणींनो, किंवा नवीन जर तुमचे लग्न झालेल्या मुली असतील तर त्या त्यांनी काय करायचं, एकतर सकाळी सकाळी नाही भाजायचं किंवा संध्याकाळी नाही भाजायच्या मिरच्या, दुपारी भाजायच्या, कारण सकाळी पण वारं असतं आणि संध्याकाळी वारं असतं, त्यामुळे ठसका खूप उठतो. आपल्यामुळे सगळ्या सगळ्यांना ठसका येतो, शेजाऱ्यांना ते, त्याच्यामुळे दुपारी भाजायचं जेणेकरून वारं नसतं त्यावेळेस ठसका जास्त उठत नाही मिरची भाजताना. मी गॅस बाहेर घेऊन आले अंगणात आणि तिथे भाजून घेते. सुरुवातीला मिरचीमध्ये तेल टाकून मी सर्व मिरच्या हलवून घेतलेल्या आहेत आणि मग त्या भाजून घेते. आता मी भाजून झाल्यात मिरची, त्यात मी धने टाकलेले आहेत. मिरचीतच आम्ही आमच्या इथं धने टाकले जा टाकतात. त्याच्यानंतर शहाजिरी टाकले, मी न भाजताच शहाजिरी टाकलेली आहे आणि त्याच्यातच खसखस भाजलेली आहे, खसखस ते खसखस पण मी त्याच्यातच टाकून घेणार आहे. आणि आता आमच्या तिथं डक डंक्यामध्ये काय करतात, पहिल्यांदा आधी मिरची टाकून घेतात बारीक करून आणि मग बाकीचा मसाला टाकून बारीक केलं जाते. असं छान असं ला काळं तिखट झालेलं आहे, छान कलर आलेला आहे. जास्त जर तेल झालं तर गाठी होतात आणि काही दिवसांनी ते फोडत बसावं लागतात. आणि जरी कमी तेल झालं तरी ते असं सुट्टं सुट्टं त्यात काही म्हणजे राई गेल्यासारखं होतं तिखट, त्याच्यामुळे जास्त तेल पण टाकायचं नाही आणि कमी पण टाकायचं नाही. असं छान तिखट झालेलं आहे मस्त. जर आवडलं रेसिपी तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हीही करून पहा. धन्यवाद.